श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तशा तर म्हणजे शिवलीलामृताच्या भरपूर अशा कथा आहेत. काही कथेमध्ये असं सांगितलं जाते की भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह या दिवशी झाला होता. पण मेन जे शिवपुराणामध्ये असं सांगितलेलं आहे की ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू यांनी ठरवलं होतं की भगवान शंकरांचं पृथ्वीवरती आता त्यांची ओळख निर्माण करायची आहे. त्यासाठी भगवान शंकर हे पृथ्वीवर प्रकट झालेले होते. तर भगवान शंकर हे जे पृथ्वीवर प्रकट झालेले होते तो दिवस म्हणजे महाशिवरात्री दिवस, म्हणजेच भगवान शंकरांचा हा जन्मदिवस आहे असंही म्हणायला काहीही हरकत नाही. तर अशा या खास दिवशी भगवान शंकरांचं तत्व हे हजार पटीने वाढलेलं असतं. या खास वेळेमध्ये आपण शिवलीलामृताचं पठण केलं तर त्याचं फळ हे सुद्धा आपल्याला हजार पटीने जास्त मिळत असतं. तर हे शिवलीलामृताचं पारायण कसं करायचं, हे किती दिवसाचं पारायण आपण करायला पाहिजे, याचे काय नियम अटी आहेत, हे कशा पद्धतीने पारायण करायचं याबद्दलचा हा सविस्तर व्हिडिओ आहे. कुठेही स्किप न करता हा व्हिडिओ बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अगदी मृत्यूच्या दारातून बाहेर काढण्याची शक्ती, ताकद ही शिवलीलामृताचे जे ग्रंथ आहे याच्यामध्ये आहे. तर आपल्या आयुष्यात कोणत्याही अडचणी असू द्या, अगदी म्हणजे आपण या शिवलीलामृताचं पठण केलं तर आपल्याला ऐश्वर भेटतं, सौभाग्य भेटतं. मनासारखा विवाह ज्यांचे जमत नाहीये त्यांना मनासारखा जोडीदार भेटतो. नवरा बायकोंचं व्यवस्थित पटत नसेल तर त्यांचं नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो. कोणाच्या कोर्ट कचेरी चालू असतील तर त्या दूर होतात. कोणाला खूप त्याच्या शरीराला व्याधी झाले आहेत, रोग झाले आहेत, तर असे भयंकरातले भयंकर रोग दूर होत असतात आपण जर शिवलीला अमृताचं पठण केलं तर. महाशिवरात्री या निमित्त आपण शिवलीला अमृताचं पठण केलं तर नक्कीच नक्कीच तुमच्या आयुष्यातील जे संकट आहेत, अडचणी आहेत तर ते नक्कीच दूर होतात. त्या अगोदर बघा, उगी म्हणजे करायचं म्हणून कोणीतरी सांगतंय म्हणून पारायण करायचं नाही, तर तुम्ही म्हणजे एखाद्या गोष्टी पूजेतल्या एखाद्या गोष्टी एक दुसऱ्या गोष्टी असल्या नसल्या तरी चालतं, पण तुमचा भाव खूप महत्त्वाचा आहे, तुमची भक्ती खूप महत्त्वाची आहे, तुमचा विश्वास त्यामध्ये पाहिजे, तरच तुमच्या मनासारख्या इच्छा ह्या पूर्ण होतात. पण उगी कोणी सगळेजण सांगतायत, कोणी सगळेजण करतायत म्हणून उगीच करायचं म्हणून करू नका. तर बघा, हे शिवलीलामृताचं जे ग्रंथ आहे तर हे ग्रंथ संस्कृतमध्ये सुद्धा आहे, प्राकृतमध्ये सुद्धा म्हणजे मराठीमध्ये सुद्धा आहे. आता संस्कृतमध्ये थोडं समजण्यामध्ये थोडं कठीण जातं आणि ज्यांना तुम्हाला जे भेटेल, तुमच्याकडे जे अवेलेबल आहे तुम्ही ते नक्कीच वाचू शकता. एवढंच आहे की आपण मराठीमध्ये वाचलं तर आपल्याला पूर्ण जी कथा असते शिवलीलामृतातली ती कथा आपल्याला थोडी लवकर कळते. संस्कृतमध्ये काय होतं, थोड्या गोष्टी कळतात, थोड्या गोष्टी कळत नसतात. तुमच्याकडे जे असेल ते ग्रंथ तुम्ही नक्कीच यासाठी वाचू शकतात. आता याचं पारायण असतं, एक दिवसाचं असतं, 3 दिवसाचं असतं आणि 7 दिवसामध्ये सुद्धा याचं पारायण करता येतं. आता ज्यांना एक दिवसाचं पारायण करायचं आहे, म्हणजे एका दिवसामध्ये एक पारायण करायचं आहे, तर त्यांनी जो आपला महाशिवरात्रीचा जो दिवस आहे म्हणजेच 26 फेब्रुवारी वार आहे बुधवार, या दिवशी त्यांनी एक दिवसीय पारायण करावं. म्हणजे आता हे पारायण तुम्ही अगदी तुम्ही लवकर सकाळी लवकर उठून म्हणजे अगदी 5ला वगैरे उठलात आणि तुमच्या सगळे सकाळची कामं, आंघोळ वगैरे स्वच्छ करून तुम्ही हे पारायणाला सुरुवात करू शकता. आता याच्यामध्ये एकूण 15 अध्याय आहे शिवलीलामृत या ग्रंथामध्ये. यातली जे 14 अध्याय आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत आणि 15वा अध्याय हा नंतर जोडला गेलेला आहे. त्यामुळे प्रत्येक अध्याय वाचताना मनापासून वाचा. त्याचबरोबर बघा, आता तुम्ही एक दिवसीय पारायण करणार आहे, म्हणजे एका दिवसामध्ये तुम्ही एक पारायण करणार आहेत. त्यासाठी काय करायचं बघा, एकूण आपल्याला 15 अध्याय वाचायचे आहेत. त्यासाठी आपण 7 अध्याय हे एका वेळेस वाचू शकतो. त्यानंतर तुम्हाला विश्रांती घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता आणि लगेच तुम्ही ते पुढचे अध्याय कंटिन्यू करू शकतात. किंवा तुम्ही 7 अध्याय हे सकाळी वाचा आणि नंतरचे जे 8 अध्याय उरलेले आहेत तर तुम्ही प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळच्या वेळेमध्ये तुम्ही वाचू शकतात. तर तुम्हाला जसं जमेल तुमच्या वेळेनुसार हे तुम्ही नक्की करा. आता 7 दिवसामध्ये ज्यांना पारायण करायचं आहे तर बघा, आपल्याला समजा आता 21 तारखेपासून तुम्ही सुरुवात करता किंवा कोणी ऑलरेडी या पारायणाला सुरुवात केलेला असेल 7 दिवसाच्या पारायणाला, तर 7 दिवसाचं पारायण करताना आपल्याला रोज एक पारायण करता येतं. म्हणजे रोज पूर्ण अध्याय 15 अध्याय एका दिवसामध्ये, असे तुम्हाला 7 दिवसामध्ये 7 पारायण करता येतात. किंवा तुम्हाला 7 दिवसामध्ये एकच पारायण करायचं आहे तर प्रत्येक दिवशी तुम्ही 2-2 अध्याय वाचू शकतात. म्हणजे 14 अध्याय 7 दिवसामध्ये, म्हणजे लास्टच्या दिवशी तुम्ही 3 अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. तर असे 7 दिवसामध्ये आपलं एक पारायण हे पूर्ण होत असतं. सांगता ही महाशिवरात्रीच्या दिवशीच व्हायला पाहिजे असंही काही नाही. तुम्ही आतापासून जरी सुरुवात केला आणि तुमची जेव्हा म्हणजे महाशिवरात्रीच्या नंतर जरी तुमची सांगता झाली तरी चालतं. दुसऱ्या दिवशी होऊ द्या, तिसऱ्या दिवशी होऊ द्या, याला काहीही हरकत नाही.
त्याचबरोबर बघा, आता आपल्याला मेन 3 दिवसांचं पारायण करायचं आहे. समजा तुम्हाला आपला महाशिवरात्रीचा वार आहे बुधवार, आपल्याला सोमवारी या पारायणाला सुरुवात करता येते. तर सोमवारी तुम्हाला समजा या पारायणाला सुरुवात करायची आहे, म्हणजे 3 दिवसामध्ये तुम्हाला एक पारायण करायचं आहे. तर यासाठी काय करायचं, तुमच्या गावामध्ये तुमच्या घराजवळ शिवाचं मंदिर असेल तर तुम्ही नक्की शिवाच्या मंदिरमध्ये जा, मग तिथे बेलपत्र घेऊन जा, काही फुलं घेऊन जा आणि तुम्हाला जमलं म्हणजे पिंडीवर तुम्हाला जल अर्पण करता आलं तर जल अर्पण करा, दूध अर्पण करता आलं तर दूध अर्पण करा. आणि तुम्ही महादेवांना तिथे मंदिरामध्ये जाऊन महादेवांना तुम्ही तशी प्रार्थना करा, तुमच्या शब्दामध्ये केली तरी चालते. तर म्हणजे अगदी म्हणजे साकडं घालायचं आहे आपल्याला महादेवांकडे, तर तुमचं नाव सांगा, तुमचं गोत्र सांगा आणि तुम्ही तुमच्या मनातील काही तुमच्या इच्छा असतील तर तुम्ही त्या सांगा. आणि तुम्ही यासाठी हे 3 दिवसाचं शिवलीलामृताचं पारायण करत आहे हे भगवान शंकरांना सांगा. त्याचबरोबर हे पारायण करण्याची बुद्धीसुद्धा तुम्हीच दिलेली आहे आणि हे पारायण माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, यामध्ये कोणतंही विघ्न येऊ देऊ नका, अशी प्रार्थना आपल्याला भगवान शंकरांकडे करायची आहे. त्यानंतर आपण आपल्या घरी यायचं आहे आणि घरी आल्यानंतर आपल्याला तुम्हाला लगेच पारायणाला सुरुवात करायची असेल तर तुम्ही लगेच करा, किंवा तुम्हाला संध्याकाळच्या प्रदोष काळामध्ये पारायण करायचं असेल तर तुम्ही प्रदोष काळामध्ये सुद्धा पारायण करू शकता. बघा, तसं तर शक्यतो एकच टायमिंग ठरवा पारायणाचा, म्हणजे रोज तुम्हाला सकाळी वाचताय तर सकाळीच वाचण्याचा प्रयत्न करा, संध्याकाळी तुम्हाला वाचायचं असेल तर रोज संध्याकाळीच वाचण्याचा प्रयत्न करा, किंवा सकाळी आणि संध्याकाळी या दोन्ही टायमिंगमध्ये तुम्हाला जमत नसेल तर दिवसभरामध्ये कोणत्याही टायमिंग तुम्ही एक टाईम ठरवा आणि त्याप्रमाणे तुम्ही हे पारायण करू शकता. समजा पारायणाला बसणार आहात, पारायणाला बसताना तुम्ही स्वच्छ धुतलेले पांढरे वस्त्र परिधान करा. देवघराच्या समोर तुम्हाला पारायण करता येतं, किंवा समजा तुमच्या देवघराच्या समोर तुम्हाला जागा नाही तर तुम्ही घरामध्ये कुठेही पूर्वेला तोंड करा, पूर्वेला तोंड करून एक आसन घ्या, आसन अंथरून तिथे तुम्ही या पारायणाला सुरुवात करू शकतात. तर बघा, तुम्ही पारायण करताना आपला दिवा हा नेहमी तेवत राहिला पाहिजे, म्हणजे लक्ष राहू द्या तुमचं पारायण पूर्ण कंप्लीट होईपर्यंत तुमचा दिवा हा विझला नाही पाहिजे. पारायणाच्या अगोदर अगरबत्ती लावा, धूप लावा, अगदी प्रसन्न वातावरण होतं त्यामुळे, आणि तुम्ही पारायणाला सुरुवात करा. कोणतंही पारायण करताना बघा, आपल्याला हातात ग्रंथ घेऊन वाचायचा नसतो, तर ग्रंथ ठेवण्यासाठी एखादा पाट ठेवा तुम्ही, किंवा ग्रंथ ठेवण्याचं जे स्टँड असतो ते ठेवून त्याच्यावरती तुम्ही तुमचा ग्रंथ ठेवा, त्या ग्रंथाची पूजा करा. भगवान शंकरांच्या पूजेमध्ये रुद्राला आणि भस्माला सुद्धा खूप महत्त्व आहे. तर तुमच्याकडे रुद्र असेल तर तुम्ही रुद्र धारण करा, ते तुमच्याकडे भस्म असेल तर भस्म सुद्धा हे आपल्या अंगाला लावायचं आहे आणि आपल्याला पोथीला सुद्धा ते भस्म अर्पण करायचं आहे आणि पोथीला सुरुवात करायची आहे. ग्रंथ वाचताना आपल्या मनात वाचू नका, तर ग्रंथ वाचताना तुम्हाला ऐकू येईल अशा पद्धतीने ग्रंथ वाचायचा आहे. ग्रंथ वाचताना पूर्ण मनोभावे वाचा, पूर्ण समजून घेऊन तो ग्रंथ वाचा. 3 दिवसांमध्ये पारायण करायचं आहे तर प्रत्येक दिवशी 5-5 अध्याय आपल्याला घ्यायचे आहेत. पहिला म्हणजे आपले 3 दिवसामध्ये 15 कंप्लीट होतात. आपले 5 अध्याय वाचून झाले, त्याच्यानंतर आपल्याला ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा जप करा. तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ असेल तर रुद्राक्षाच्या माळेवरती तुम्ही जप करा 108 वेळेस. तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ नसेल तर घरामध्ये जी काही माळ अवेलेबल आहे जपमाळ, त्याच्याने आपल्याला जप करायचा आहे. किंवा जपमाळ ही आपल्या घरी नसेल तर आपल्याला 5 मिनिटे शांत मनोभावे ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला महादेवाची आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्यामध्ये दही भात हे खूप प्रिय असतं, तर तुम्ही दही भाताचा नैवेद्य यामध्ये दाखवू शकता किंवा खडीसाखराचा नैवेद्य दाखवू शकता. म्हणजे अगदी पांढरे जे पदार्थ आहेत तर ते तुम्ही नैवेद्यासाठी ठेवू शकता. तिसऱ्या दिवशी म्हणजेच आपला बुधवारी येतो महाशिवरात्रीचा दिवस आणि त्या दिवशी होईल आपली सांगता. तर या दिवशी सुद्धा सेम आपल्याला 5 अध्याय वाचायचे आहेत. नमः शिवाय नमः शिवाय याचा 108 वेळेस जप करायचा आणि महादेवांची आपल्याला आरती करायची आहे. आणि त्याचबरोबर या दिवशी तुम्ही आता दही भाताचा तर नैवेद्य या दिवशी दाखवता येणार नाही, कारण या दिवशी आपला महाशिवरात्रीचा उपवास असतो. तर तुम्ही दही आणि साखर याचा नैवेद्य दाखवलं तरी चालतं. तर तुम्ही दूध दाखवा, दही दाखवा, तुम्हाला जे जमेल तो तुम्ही नैवेद्य या दिवशी नक्कीच दाखवू शकता. आणि आपल्याला आरती वगैरे करून या दिवशी सांगता करायची आहे. तर खास असं यासाठी काही उद्यापनाला खास अशा काही गोष्टी करण्याची सुद्धा गरज नाही. शेवटच्या दिवशी म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी परत आपल्याला तुम्हाला जमलं तर मंदिरामध्ये जायचं. मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला जमत असेल तर एक ब्राह्मणाला तिथल्या एक पांढरं वस्त्र दान करा आणि तांदूळ दान करा, किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही सुद्धा हे दान केलं तर भरपूर पुण्य आपल्याला मिळतं. बघा, 3 दिवसाचं पारायण करतात, या 3 दिवसामध्ये सुद्धा पहिल्या दिवशी तुम्हाला मंदिरात जाणं शक्य झालं नाही तरी चालतं. तुम्ही घरामध्येच आपली जी पोथी आहे पोथीसमोरच बसून संकल्प करा, ते सुद्धा चालतं. तर यासाठी काही नियम आहेत काही पारायण करताना. तर बघा, या शिवलीलामृताचं पारायण करताना आपल्याला मांसाहार हा कडकडीत वर्ज्य आहे आणि तुम्ही या दिवशी म्हणजे पारायणच्या काळामध्ये तुम्ही उपवासच करायला पाहिजे का असं नाही, तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एक टाईम खाऊन उपवास करू शकता. म्हणजे तुम्ही एक टाईम काहीही खाऊ शकता, आपलं म्हणजे जेवणही तुम्ही करू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला उपवास करता येतो. ज्यांना उपवास करणं जमत नाही त्यांनी नाही केलं तरी चालतं. त्याचबरोबर या काळामध्ये ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन झालं पाहिजे आणि बस तुम्ही नॉर्मल जेवण करायचं, म्हणजे सात्विक जेवण आपण करायला पाहिजे. कांदा लसणाचा त्याच्यामध्ये वापर होणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. या पारायणाच्या काळामध्ये वाईट विचार येणं, कोणाबद्दल वाईट बोलणं, कोणाच्याबद्दल रागराग करणं, चिडचिड करणं, खोटे बोलणं यासारख्या गोष्टी टाळायच्या आहेत. आपलं वागणंसुद्धा सात्विक असायला पाहिजे, आपलं आचरण हे शुद्ध असायला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला शिवलीलामृताचं पारायण हे करता येतं. तर आता समजा ज्यांना हे पूर्ण शिवलीलामृता या ग्रंथाचं ग्रंथ वाचणं होत नाही किंवा एक पारायण करणं होत नाही, तर त्यांनी कमीत कमी जो 11वा अध्याय आहे तर 11वा अध्यायाचं तरी पठण त्यांनी करावं. तर 11वा अध्यायाचं सेपरेट पुस्तकसुद्धा भेटतं छोटं, किंवा तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही तुमचा जो पूर्ण शिवलीलामृताचा ग्रंथ आहे त्यातला तुम्ही 11वा अध्याय वाचला तरी चालतं. तर बघ, ज्यांना 11वा अध्यायसुद्धा जमत नाही वाचणं त्यांनी शिवलीलामृताच्या मागच्या साईडला ज्या 42 ओव्या आहेत तर त्या 42 ओव्या तुम्ही म्हणलं तरी चालतं. तर एवढे ऑप्शन आहे, तर तुम्ही यातला कोणता तरी ऑप्शन घेऊन तुम्ही नक्कीच भगवान शंकराची जी उपासना आहे तर ही या महाशिवरात्रीच्या निमित्ताने नक्कीच करा. तुमच्यावर त्यांचा कृपाशीर्वाद हा नक्कीच राहील आणि भगवान शंकर हे अगदी तुमच्या एका हाकेला सुद्धा धावून येणारे देव आहेत, ते लगेच प्रसन्न होतात. तर प्रत्येकाने ही भगवान शंकराची सेवा करण्याचा प्रयत्न करा. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, हर हर महादेव. आणि सगळ्यांनी तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद.